नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
संत जॉन चर्च फादर विश्वास परेरा आयोजित डॉन बॉस्को कप फुटबॉल स्पर्धेचे उद्घाटन दिनांक 24 एप्रिल 2024 बुधवार रोजी संध्याकाळी 6 वाजता ऐतिहासिक शहर अहमदनगरजवळ भिंगार शहरात ऐतिहासिक प्रसिद्ध संत जॉन चर्च ग्राउंडमध्ये डॉन बॉस्को फुटबॉल कप स्पर्धेचं आयोजन करून प्रमुख पाहुणे पुणे रेल्वे SP Shri Tushar Doshi यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. तसेच संत जॉन चर्चचे वरिष्ठ फादर विश्वास परेरा यांच्या हस्ते मान्यवर पुणे रेल्वे SP Tushar Doshi व अहमदनगर फुटबॉल असोसिएशनचे वरिष्ठ उपाध्यक्ष मनोज वाळवेकर, उपाध्यक्ष खालिद सय्यद, सहसचिव प्रदीप कुमार जाधव, सहसचिव Victor Joseph, executive member Rajendra Patole, executive member Xavier Swami, Arvind Kudiya sir तसेच भाऊ भिंगारदिवे, फादर रिचर्ड डिसिल्वा, फादर अँथनी पाटोळे, राजेश अँथनी यांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. सामन्याचे समालोचन अरविंद कुडिया यांनी केले. आभार फादर विश्वास परेरा यांनी मानले.
Organizers of this beautiful tournament. I'll congratulate basically Ahmednagar Football Club and St. George Church, St. John Church, sorry, St. John Church for this beautiful organization in this floodlight. The atmosphere is also very good. I am hopeful that and I am sure that you will all enjoy football. It's a beautiful trophy I can see, and hence I congratulate and I give my best wishes to all the teams. And also I declare that this tournament is open. And thanks for calling me here and giving me this honor. Thank you so much.
To congratulate the Ahmednagar Football Association for organizing the second tournament of this year. First was Alex Cup and now this is the Don Bosco Cup. We Don Bosco fathers and brothers, we always get involved with the youth. We like to see youth in our campus. It was my dream for last 2 years that I want to see all these youngsters on the ground. Wherever they are here, I feel very happy and I feel at home. So for a couple of the next 5 days, you all youngsters.
Ahmednagar मध्ये एक छोटेखानी गाव आहे भिंगार, आणि भिंगारमध्ये संत जॉन चर्च 173 वर्ष जुनं चर्च आहे. तर तिथले फादर विश्वास परेरा हे खेळप्रेमी आहेत आणि खास करून त्यांचं प्रेम फुटबॉलवर आहे. तर त्यांनी जो निर्णय घेतला इथं डॉन बॉस्को कप 2024 हा भरवला त्यांनी. तर त्यामध्ये 24 संघांनी सहभाग घेतलेला आहे. नगरमधले 24 संघ आहेत लोकल, आणि त्या 24 संघामध्ये सामने होणार आहेत. नॉकआउट पद्धतीचे सामने आहेत. हरला म्हणजे तो बाहेर झाला, लीग नाही आहे. तर अशा पद्धतीने 28 तारखेला या सामन्याचा अंतिम सामना खेळला जाईल. या 24 पैकी 2 संघ फायनलमध्ये येतील आणि त्याच्यामध्ये 28 तारखेला फायनल सामना होणार आहे. तर खरोखर भिंगारमध्ये एक फुटबॉल सामने भरवण्यात आलेत, ही खरोखर भिंगारकरांसाठी आणि नगरकरांसाठी अभिमानास्पद गोष्ट आहे. हे फार वर्षानंतर हा डॉन बॉस्को कप इथं भरवला. ज्यावेळेस मी लहान होतो त्यावेळेस वारंवार दर वर्षाला इथं टुर्नामेंट भरायची डॉन बॉस्को संतच्या नावाने. तर तो पुनर्जन्म त्याचा म्हणजे फुटबॉलचा भिंगारमध्ये फादर विश्वास परेरा यांनी केला, तो खरोखर मनस्वी आनंद झाला आहे. आणि या टुर्नामेंटला आमच्या अहमदनगर डिस्ट्रिक्ट फुटबॉल असोसिएशनची त्यांनी परवानगी रीतसर घेतलेली आहे आणि वेस्टर्न इंडिया फुटबॉल असोसिएशन मुंबईला जे आमचं ॲफिलेटेड आहे ADFA, त्याचे रूल्सप्रमाणे हे सामने खेळले जातील आणि आमची रीतसर परमिशन घेऊन त्यांनी हे सामने भरवण्यात आलेले आहे. तर खरोखर आम्हाला आनंद आहे. आणि ADFAचे आमचे मेंबर्स इथं आमचे उपाध्यक्ष मनोज वाळवेकर, खालिद सय्यद, प्रदीप जाधव, मी स्वतः, राजेंद्र पाटोळे, विक्टर जोसेफ, झेवियर स्वामी असे आम्ही उपस्थित राहिलो. आणि खेळाला प्रमुख पाहुणे म्हणून पुणे रेल्वेचे सुपरिटेंडंट ऑफ पोलीस तुषार तोशी साहेब होते. ते आत्ताच निघून गेलेत. सामन्याचं त्यांनी उद्घाटन करून अर्धा सामना पाहिला आणि त्यांना पुण्याला जायचं म्हणून ते निघून गेले. तर अशा पद्धतीने हे सामने आयोजित केलेले आहेत. या सामन्याला ADFA कडून खूप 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 शुभेच्छा. धन्यवाद.
I welcome all the young footballers and I'm so very happy to see the girls also in the officiating team. It's a very welcoming note. We request more girls to join. It will definitely promote. It's my pleasure welcoming for Superintendent Pune Railway Tushar Doshi as a chief guest to open this tournament. I also thank Father Vishwas Pereira, under whose guidance this tournament is being organized.
आज 21व्या शतकामध्ये आज कुठल्या गोष्टीला जर महत्त्व प्राप्त झालं असेल तरी म्हणजे आपलं आरोग्य, आणि आरोग्याला निगडीत सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्पोर्ट्स. आज खेळाचे महत्त्व प्राप्त आणि या खेळाचं महत्त्व डॉन बॉस्कोने जवळजवळ 200 वर्षापूर्वी जाणलं आणि त्यांनी तीन गोष्टीला महत्त्व दिलं तरुणांच्या जीवनामध्ये. एक म्हणजे अभ्यास, दुसरं म्हणजे प्रार्थना आणि तिसरं म्हणजे स्पोर्ट्स. आणि तेव्हापासून जी परंपरा सुरू डॉन बॉस्कोची ती आजपर्यंत मागच्या 200 वर्षापासून संपूर्ण जगामध्ये 134 देशामध्ये चालू आहे. ज्या ठिकाणी डॉन बॉस्को त्या ठिकाणी स्पोर्ट्स हे हमखास असतं. आणि म्हणून माझा विचार होता की ह्या संत जॉन चर्चच्या कॅम्पसमध्ये तरुणांनी खेळावं आणि विशेष करून फुटबॉलला जे महत्त्व आम्ही दिलेलं आहे, हे महत्त्व जाणून आमच्या संपूर्ण ऑर्गनायझिंग टीमच्या वतीने आम्ही या स्पर्धेचं आयोजन केलं आणि आज जवळजवळ 24 टीम या स्पर्धेमध्ये आज सहभागी होत आहेत. मला याचा अभिमान आहे आणि विशेष करून आयोजन कमिटीचा आणि अहमदनगर फुटबॉल असोसिएशनचा मला फार अभिमान आहे. त्यांचं सहकार्य जे आम्हाला लाभलेलं आहे हे फार फार महत्त्वाचं आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो की याच्या पलीकडे जाऊन त्यांनी महाराष्ट्र लेवलवरती आपल्या नगरमध्ये डॉन बॉस्कोच्या फुटबॉल स्पर्धेचं आयोजन करावं. पुन्हा मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या सर्व टीमचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
मैं उपस्थित सभी कमेटी मेंबर सभी से अनुरोध करूंगा. बहुत बहुत धन्यवाद सर. इन गुब्बारों की गूंज सभी को जाकर.
हमारे पूरे जान उनके ऊपर ही है.
रुक, मेरा फोन आया. नहीं मिलेगा. आज 21व्या शतकामध्ये आज कुठल्या गोष्टीला जर महत्त्व प्राप्त झालं असेल तरी म्हणजे आपलं आरोग्य आणि आरोग्याला निगडीत सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्पोर्ट्स. आज खेळाला जे महत्त्व प्राप्त आणि या खेळाचं महत्त्व डॉन बॉस्कोने जवळजवळ 200 वर्षापूर्वी जाणलं आणि त्यांनी तीन गोष्टीला महत्त्व दिलं तरुणांच्या जीवनामध्ये. एक म्हणजे अभ्यास, दुसरं म्हणजे प्रार्थना आणि तिसरं म्हणजे स्पोर्ट्स. आणि तेव्हापासून जी परंपरा सुरू डॉन बॉस्कोची ती आजपर्यंत मागच्या 200 वर्षापासून संपूर्ण जगामध्ये 134 देशामध्ये चालू आहे. ज्या ठिकाणी डॉन बॉस्को त्या ठिकाणी स्पोर्ट्स हे हमखास असतं. आणि म्हणून माझा विचार होता की ह्या संत जॉन चर्चच्या कॅम्पसमध्ये तरुणांनी खेळावं आणि विशेष करून फुटबॉलला जे महत्त्व आम्ही दिलेलं आहे हे महत्त्व जाणून आमच्या संपूर्ण ऑर्गनायझिंग टीमच्या वतीने आम्ही या स्पर्धेचं आयोजन केलं आणि आज जवळजवळ 24 टीम या स्पर्धेमध्ये आज सहभागी होत आहेत. मला याचा अभिमान आहे आणि विशेष करून आयोजन कमिटीचा आणि अहमदनगर फुटबॉल असोसिएशनचा मला फार अभिमान आहे. त्यांचं सहकार्य जे आम्हाला लाभलेलं आहे हे फार फार महत्त्वाचं आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो की याच्या पलीकडे जाऊन त्यांनी महाराष्ट्र लेवलवरती आपल्या नगरमध्ये डॉन बॉस्कोच्या फुटबॉल स्पर्धेचं आयोजन करावं. पुन्हा मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या सर्व टीमचं मी.
हमारे सभी सम्माननीय अतिथियों को आज के हमारे फोर्थ रेफरी हैं अभिषेक सोनवणे।
I just wish he knew.
मैं तुषार दोषी सर से अनुरोध करूंगा। बहुत अच्छे सर। मैं उपस्थित सभी कमिटी मेंबर सभी से अनुरोध करूंगा। बहुत बहुत धन्यवाद सर। इन गुब्बारों की गूंज सभी को जाकर।